पोलीस प्रशासन आणि समाज यांच्यातील दृढ संबंध अधिक बळकट करण्याच्या उद्देशाने नांदेड जिल्हा पोलीस दलाने सामाजिक बांधिलकी जपत विविध विधायक उपक्रम राबवण्याचा उपक्रमशील निर्णय घेतला आहे. अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या संकल्पना व मार्गदर्शनाखाली मिशन सहयोग अंतर्गत operation beat connect, mission Udaan, operation Warsa Jatan, Nanded police league mission, Nirbhaya mission, समाधान मिशन, निर्धार आणि मिशन एकता हे मिशन हे उपक्रम राबवले जात आहेत. या उपक्रमापैकी मिशन उडान अंतर्गत महाविद्यालयीन युवक युवती तसेच सुशिक्षित बेरोजगारांसाठी रोजगार व करिअर मार्गदर्शनाचे विविध कार्यक्रम आखण्यात आले आहेत. त्याचाच भाग म्हणून नांदेड पोलीस दलातर्फे दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय नांदेड येथे सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
पोलीस दलातर्फे आम्ही तीन मे रोजी शनिवार हा एक भव्य रोजगार मेळावा नांदेडमध्ये घेणार. त्यामध्ये जवळपास पच्चीस किंवा त्यापेक्षा जास्त अ, जे कंपनीज आहे, ऑर्गनायझेशन आहे, ते पार्टिसिपेट करणार आणि त्यामध्ये आमचे टार्गेट आहे की दोन हजार जवळपास आम्ही जॉब देऊ आणि त्याचसाठी आम्ही जास्त जास्त जे आमचे यूथ आहे नांदेडचे आजूबाजूचे, सर्वांना आवाहन करणार की तुम्ही जास्त जास्त पार्टिसिपेट करा. यामध्ये तुम्ही सर्व जे डॉक्युमेंट्स वगैरे तुमच्याकडून जे अपेक्षित आहे, मी लिस्ट आउट करत आहोत, ते सर्व डॉक्युमेंट्स, फोटो वगैरे घेऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा. जर ऑनलाईन रजिस्ट्रेशनमध्ये काही अडचण असेल, तुम्ही त्या दिवशी या तीन मे रोजी आठ ते नऊ वाजेपासून आणि एक वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकतो, त्यामध्ये काही अडचण नाही. येऊन तुम्ही ऑन the spot registration करा. पण हा आमचे एक चांगला नियोजन होत आहे. त्यामध्ये जे आमचे मिशन उडान, यामध्ये आम्ही पोलीस आणि यूथ एंगेजमेंटवर जास्त जास्त फोकस करत आहोत की एक पॉझिटिव्ह मीडियम ऑफ पोलिसिंग, त्यामध्ये जास्त जास्त आमची यूथ गुन्हेगारीमध्ये जाण्यापेक्षा पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये एक सेटलमेंट होऊ, त्यामध्ये आमचे प्रयत्न आहे. आणि हा ओव्हरऑल जे आमचे प्रयत्न आहे मिशन सहयोग आणि त्याच्या खाली मिशन उडान, त्यामध्ये आम्ही प्रयत्नात आहोत की जास्त जास्त पॉझिटिव्ह यूथ एंगेजमेंट पोलीससोबत, सोसायटीसोबत राहणार आणि त्याचसाठी आमची हा एक भव्य रोजगार मोला मेळावा नांदेडमध्ये करणार. आणि शेवटच्या आमचे एक रिक्वेस्ट राहणार की जास्त जास्त लोकल लोक, स्पॉन्सर्स आणि लोकल कंपनीज दोन्हीसुद्धा जास्त जास्त हा नांदेड पोलीससोबत लीगल वेमध्ये कोलॅबरेट करा आणि त्या अ, जे नांदेडकरांना अ, हा खूप एक बेनिफिट होईल, त्यासाठी आम्ही जास्त जास्त पार्टिसिपेशनची आवाहन करणार.